तुमच्या काय बापाची प्रॉपर्टी आहे काय ती? चोराची अवलाद. काय समजता काय तुम्ही स्वतःला? काय घाबरलेत नाही ना? काय घाबरताय?
तर घडलं नेमकं असं, शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ता सुसंवाद दौऱ्याची आजपासून सुरुवात झाली आहे. त्यानिमित्त ठाण्यात कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यापूर्वी ठाण्यात बाईक रॅली देखील आयोजित करण्यात आली होती. ठाकरेंचे सर्व दिग्गज नेते यात सहभागी झाले होते. पण ही रॅली आनंद आश्रमाजवळ आली असता आनंद आश्रमाबाहेर उभे असलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी मात्र अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. आश्रमाबाहेरच शिंदे आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. यानंतर संतापलेल्या भास्कर जाधव यांनी आपल्या भाषणात एकनाथ शिंदेंवर ते तुटून पडल्याचं पाहायला मिळालं. चोराची अवलाद, तुम्ही समजता कोण स्वतःला, असं म्हणत त्यांनी एकनाथ शिंदेंवर निशाणा साधला. त्यानंतर त्यांनी मिमिक्रीही केली आहे, त्याची सर्वत्र चर्चा आहे. नेमकं भास्कर जाधव काय म्हणाले पहा.
कोणती माकडं? काय समजतात स्वतःला? आम्ही खूप मागं होतो. तुम्ही म्हणता सावंत साहेब की ते आम्हाला नाही येऊ जाऊ दिलं ते बरं झालं. माझं तर उलटच मत आहे. अरे तुमच्या काय बापाची प्रॉपर्टी आहे काय ती? तुमच्या काय बापाची प्रॉपर्टी आहे? काय समजता काय तुम्ही स्वतःला? एका बाजूला पक्ष चोरलात, पक्ष चिन्ह चोरलात, आमचे आमदार खासदार चोरलेत, पक्षाचं नाव चोरलात, हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंना चोरलात, कैलासवासी आनंद दिघेंना चोरलात. अरे चोराची अवलाद, काय समजता काय तुम्ही? प्रत्येक गोष्ट चोरणार असाल तर येऊ नका म्हणताय. त्या अर्थी ठाण्यामध्ये मी येणार म्हणजे येणार, आणि आपण आलो. काय घाबरलेत नाही ना? काय घाबरताय? खरं म्हणजे मी तुम्हाला जास्त वेळ काहीतरी सांगायला हवं, पण येल झालाय म्हणून आता जय हिंद जय महाराष्ट्र.